हाय, आज आपण बनवत आहोत पालक भाजीचं गरगट्टा. तर चला बघूया हे कसं बनवतात. Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. तर चला यासाठी मी इथं घेतलेलं आहे 2 वाटी तूर डाळ. यामध्ये पाणी घालून आपल्याला चांगलं असं याला धुवून घ्यायचं आहे. तर चला मी याला धुवून घेतलेलं आहे. यामध्ये मी घातलेले आहेत जेमतेम 4 ते 5 अशा मिरच्या आणि वल्ले शेंगा. तर बघा यामध्ये मी टमॅटो घातलेला आहे, एक असा छोट्या तुकड्यांमध्ये कापून घातलेला आहे. यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर बघा असं मी पाणी घालून याला हे कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला कुकरमध्ये याला सगळं असं घालून घेऊयात. तर आता मी इथं घेतलेला आहे पालक. पालकला चांगलं असं धुवून घेतलेलं आहे, याला असं बारीक चिरून घेतलेलं आहे. तर चला हे पालकसुद्धा आपण त्याच कुकरमध्ये घालून घेऊयात. तर बघा यामध्ये अजून थोडं पाणी घालून मी याला कुकरमध्ये असे 3 ते 4 सीटी देऊन घेते. तर चला 3 ते 4 सीटी झालेली आहे आणि पालकसुद्धा छान शिजलेली आहे. तर जी पालक डाळ आहे त्याला आपण असं चांगलं रवीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला हे असं छान असं बारीक म्हणजे स्मॅश झालेलं आहे. इथे एका पातेल्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊयात आणि यामध्ये जिरा आणि मोहरं घालून घ्यायचं आहे. तर चला जिरे आणि मोहऱ्यांना चांगला असा तडका आल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं हिंग घालून घेऊयात आणि आलं लसूणचा पेस्ट मी यामध्ये घातलेला आहे. म्हणजेच आलं आणि लसूणला बारीक चेचून यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता इथं कढीपत्ता घातलेली आहे आणि यामध्ये आपण थोडंसं हळद पावडर घालून घेऊयात. आणि मी इथं थोडे तीळसुद्धा घातलेले आहेत, हे ऑप्शनल आहे. यामध्ये मी लाल मिरचीसुद्धा घातलेली आहे. तर चला आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि याला असं चांगलं हलवून घेऊयात. आणि कुकरमध्ये जे आपण शिजवलेलं जिन्नस आहे ते यामध्ये घालूयात. तर थोडं थोडं करून तुम्ही हे असं घालून घेऊ शकता. तर हे पालकाचं गरगटं जे आहे ते खूप छान बनतं आणि चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही याला खाऊ शकता. जर तुम्हाला यामध्ये तिखट घालायचं असेल तर जेव्हा तुम्ही फोडणी टाकाल त्यावेळी तुम्ही तिखटाचा यूजसुद्धा करू शकता.
तर बघा किती छान असं आपलं गरगट्ट बनलेलं आहे. तर बघा किती छान असं झालेलं आहे. तर चला याला वाटीमध्ये सर्व करूयात. तर बघा अशा प्रकारे मी इथं पालक भाजीचं असं गरगट्ट बनवलेलं आहे. तुम्हीही या प्रकारे बनवा आणि Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि माझी ही रेसिपी लास्टपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe.